धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग येथे दिनांक अकरा जानेवारीपासून खंडोबा यात्रेला सुरुवात झाली असून या यात्रेचा समारोप तेरा जानेवारीला होत आहे. खंडोबा यात्रेमध्ये लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्याच अनुषंगाने लातूर वरवंटी येथील पंढरीनाथ खोबरे प्रतिष्ठान लातूर यांच्या वतीने लाखो भाविकांना महाप्रसाद वाटप केला जातो. खोबरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष व मंदिर कमिटीचे सचिव व उपाध्यक्ष यांच्याशी चर्चा करून या खंडोबा यात्रेचा आढावा आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी नळदुर्ग येथून घेतला आहे. पाहुयात.
तर जे सात लाख भाविक या खंडोबा दर्शनासाठी येत असतात यांच्यासाठी पंढरीनाथ जिल्हा लातूर वरवंटी येथून आज तिसरा वर्ष आहे. या ठिकाणी जे या प्रतिष्ठानच्या वतीनं इथं येणाऱ्या सर्व सात लाख भाविकांसाठी जो या ठिकाणी महाप्रसाद आयोजित केला जातो, तो आपल्यासोबत या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल की कशा प्रकारचं कशा प्रकारचं या ठिकाणी सात लाख भाविक येतात, आत्ताच मंदिरमध्ये ट्रस्टीच्या वतीनं सांगितलेलं आहे. आज तीन दिवस आपण अन्नक्षेत्र चालवता या ठिकाणी, कशा प्रकारचा या तुम्हाला कोणाचा प्रतिसाद आहे की तुमच्या स्वखर्चातून या ठिकाणी?
नाही नाही सो कसे ना आमचे आमचे हे अठ्ठावीस प्रॉपर प्रॉपर वरवंटी पंढरीनाथ प्रतिष्ठान प्र पंढरीनाथ प्रतिष्ठान खोबरे सगळे परिवार आम्ही एकोणतीस भाऊ आहोत.
पंढरीनाथ खोबरे.
एकोणतीस भाऊमध्ये सगळेजण मिळून आम्ही ही सहकार्य करतो. ती आता तिसरं वर्ष आता येणारं हे तीस तीन वर्षाला लगत तीन वर्षाला आम्ही स्वखर्चानं आमच्या आमच्या स्वतःच्या असं कुठलाही रुपया बाहेरचा घेत नाही. आम्ही आम्ही सगळेजण मिळून सगळेजण आम्ही सगळेजण मिळून करतो.
तर लातूर जिल्ह्यातलं हे जे प्रतिष्ठान आहे अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आपण पाहतो की लातूर जिल्हा सोडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे भाविक येत असतात यांच्या सोयीसाठी, यांची सोय व्हावं यासाठी या एकोणतीस भावाच्या वतीनं या ठिकाणी हा प्रतिष्ठानच्या वतीनं महाप्रसाद या ठिकाणी वाटप केलं जातं.
त्या बाबतीमध्ये भाविकांची आपल्याला कुठल्या गोष्टीची हे नाही, भाविकांनी प्रतिसाद तसा दिलेला आहे आपल्याला. सव्वीस भावांनी आम्ही मिळून, अठ्ठावीस भावांनी मिळून प पंढरीनाथ खोबरे प्रतिष्ठान नावाने आम्ही पंजोबाच्या नावाने आम्ही स्थापन केलं पहिले ट्रस्ट. ट्रस्ट केल्यामुळे मी प्रतिष्ठानचा अध्यक्ष किरण विजयकुमार खोबरे हे माझे सगळे भाऊ, आम्ही भावाने मिळून आम्ही बाहेरून कोणाकोणा अन्नदानासाठी स्वखर्चातून आम्ही पैसे हे करतो, कोणाकोण पैसे घेत नाहीत ना आम्ही काही करत नाहीत. स्वखर्चातून करून जे आतापर्यंतच्या कार्यकाळात भावी भावभक्तांना इथं अन्नदानाची व्यवस्था होत नव्हती, त्यामुळे आम्ही भावाने सगळ्यांनी मिळून विचार केला की खंडोबा देवस्थानासाठी आपण तिथं अन्नदानाची व्यवस्था करावी.
प्रतिष्ठानचा लोगो आहे पंढरीनाथ खोबरे प्रतिष्ठान वरवंटी जिल्हा लातूर या ठिकाणून हे प्रतिष्ठान दरवर्षी या ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यासाठी येत असते. सर्व भाविकांना या प्रतिष्ठानाला भेट देऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आव्हान या ठिकाणी ट्रस्टीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. नळदुर्ग येथील मंदिर पुजारी आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी कशा प्रकारचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न पडतोय आपण माहीत करून घेणार आहोत, याची प्रतिक्रिया घेणार आहोत. महाराज, काय सांगाल की या ठिकाणी जो खंडोबाचा आणि बानाईचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय?
त्या नमस्कार. सर्व यात्रेकरूंना, येणाऱ्या सर्व यात्रेकरूंचा मी प्रथमतः ट्रस्टीच्या वतीने व समस्त पुजारी मंडळातर्फे त्यांचं स्वागत करतो. आजचा हा दिवस म्हणजे चैत्रशुद्ध पौर्णिमेचा हा दिवस आहे, उद्याचा येणारा तेरा तारखेचा. त्यामुळे अणदूरमधून खंडोबाचा घोडा, मानाचा घोडा, मानाच्या काट्या व इथे येणाऱ्या नळदुर्गमध्ये सर्व मानाच्या काट्या ह्या सर्व छबिना हे एकत्र येतात बरोबर बारा वाजता इथे. त्याच्यानंतर इथे हा विवाह संपन्न या ठिकाणी पार पडतो. त्याच्यानंतर पूर्ण नगर भ्रमण इथं खंडोबाचं आपल्या असते. त्याच्यानंतर ही यात्रा संपली जाते.
मंदिर कमिटीचे सचिव या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल की कशा प्रकारचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतो? आज लाखो भाविक मराठवाड्यातून, महाराष्ट्रामधून या ठिकाणी दर्शनाला येत असतात. ट्रस्टीच्या किंवा मंदिर कमिटीच्या वतीने या ठिकाणी कशा प्रकारची सोय करण्यात आलेली?
जय मल्हार. मी सुनील डेपे, सचिव, श्री खंडोबा देवस्थान, मैलारपूर, नळदुर्ग. Maharashtra आणि कर्नाटक म या राज्यामध्ये श्री खंडोबाचे एकूण बारा स्थान आहेत. त्यापैकी हे नळदुर्ग हे महत्त्वाचं दुसरं स्थान आहे. बाणाई आणि खंडोबाचा विवाह या ठिकाणी झाल्यामुळे या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. Maharashtra आणि कर्नाटकातून जवळपास पाच ते सात लाख लोक भाविक या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. आजपासून यात्रेला सुरुवात झालेली आहे. उद्या पौष पौर्णिमा आहे. दरवर्षी पौष पौर्णिमाला मैलारपूर नळदुर्ग येथील श्री खंडोबाची यात्रा भरते. या खंडोबाचं वैशिष्ट्य असं आहे की अणदूर आणि नळदुर्ग असे दोन वेगवेगळे गाव आहेत. दोन गावामध्ये चार किलोमीटरचं अंतर आहे, पण देवाची मूर्ती मात्र एकच आहे. अणदूर येथे श्री खंडोबा हा सव्वा दहा महिने आणि नळदुर्ग येथे पावणे दोन महिने वास्तव्य असते. दोन्ही गावच्या मानकऱ्यात लेखी करार केला जातो. देवाचा करार करण्याची महाराष्ट्रातील आगळी वेगळी प्रथा या नळदुर्गमध्ये आपणास पाहावयास मिळते. यात्रेत दरवर्षी जवळपास सातशे मानाच्या काट्या या ठिकाणी येतात, पण महत्त्वाची म काठी म्हणजे अणदूर आणि नळदुर्गची असते. आ उद्या रात्री बाराच्या सुमारास दोन्ही गावच्या काट्याचं या ठिकाणी आगमन होतं. त्या तत्पूर्वी पहाटे श्री खंडोबास अभ्यंगस्नान, त्याच्यानंतर महापूजा, त्याच्यानंतर दिवसभर नवसायाचे कार्यक्रम पार पडतात. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून भाविक खंड भंडारा आणि खोबरे मंदिरावर उधळण करतात. वाघ्या वाघ्या मुरळीचा या ठिकाणी परिसरामध्ये आपल्याला नृत्य पाहायला मिळतं. भाविक श्रद्धा आणि परंपरेचं हे आजोड असं नातं या ठिकाणी आपल्यास पाहावयास मिळतं.
आत्ताच या मंदिर कमिटीचे सचिव यांनी सांगितलेल्याप्रमाणे आपण पाहिलं की सहा ते सात लाख भाविक या ठिकाणी मराठवाड्यातून किंवा महाराष्ट्रामधून या नळदुर्ग येथे दर्शनाला येत असतात. मात्र आपल्यासोबत या मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष सुद्धा आहेत. सर, काय सांगाल की कशा प्रकारचं आपल्याला प्रशासनाचं या ठिकाणी सहकार्य मिळत आहे?
यात्रेमध्ये आम्ही सर्व भाविकांची व्यवस्था केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे दर्शनाची व्यवस्था आपण केलेली आहे, तसेच पूर्ण भाविकाला पाण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. तरी या परिसरामध्ये चार पाच कूपनलिकेच्या माध्यमातून आम्ही प- पूर्ण भाविकाला पाणी पुरवठा आम्ही करतो. त्याचबरोबर टँकरची सुविधा केलेली आहे. पुन्हा कॅनलचं, बोरी धरणाचं पाणीसुद्धा कॅनलच्या माध्यमातून इथे येतं आहे. याचबरोबर स्वच्छतागृहाची सुविधा आम्ही या मध्यस्थीच्या वतीने केलेली आहे.
भाविकांना आंघोळ करता यावं यासाठी कॅनॉलद्वारे बोरी धरणाचं पाणी सोडलं जातं. त्याच्यानंतर वीज मंडळाच्या वतीने एक होर्टेला एक लाईन जाते, ते यात्रा काळात अघटित वाईट घटना घडू नये म्हणून वीज बंद केले जाते आणि या ठिकाणच्या परिसरातील लोकांना विजेची व्यवस्था केली जाते. नगर परिषदेच्या वतीनं पाणी पुरवठा तसेच देवस्थानच्या वतीने या ठिकाणी भाविकांना पाणी पुरवठा केला जातो. देवस्थानच्या वतीने या ठिकाणी दर्शनबारी तयार करण्यात आलेले आहे. चोरावर लक्ष ठेवण्यासाठी या ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्यात आलेले आहेत आणि भाविकाला कुठलेही जर त्यांना अडचण आली तर त्यांनी देवस्थान कमिटीशी संपर्क साधावा असे मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो.
या नळदुर्गच्या परिसरामध्ये जर अडचण आली तर या ठिकाणी यांच्याशी संपर्क साधायचा आहे असं सांगण्यात आलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, नळदुर्ग.